अड्याळ येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त वैशाली बौद्धविहार अड्याळ येथे दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अधिकारी पौर्णिमा साखरे उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून शिव सरपंच शिवशंकर मुंगाटे, लालचंद रामटेके, दैनिक माझा मराठवाडा विदर्भ विभागीय संपादक संजीव भांबोरे, डॉक्टर गणेश मेश्राम, अशोक वहाने, प्रकाश दहिवले, ग्रामपंचायत सदस्य विकास टेंभुर्णे, ग्रामपंचायत सदस्य सोहेल खान, विपिन टेंभुर्णे, गौतम जनबंधू, वैशाली बुद्धविहाराचे अध्यक्ष मुन्ना बोदलकर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष नरेंद्र अंबादे, युवा उद्योजक देशमुख उपस्थित होते. या संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीत तथागत गौतम बुद्ध, सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, रमाबाई, सावित्रीबाई, बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांनी आपले विचारसुद्धा या ठिकाणी व्यक्त केले. संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीत दहावी आणि बारावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे रात्री आठ वाजता युवा प्रबोधनकार भावेश कोटां कोटांगले यांच्या संगीतमय समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रबोधनकार भावेश कोटांगले यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. त्यानंतर दिनांक चौदा एप्रिल रोजी वैशाली बुद्धविहार बाजारपेठ अड्याळ ये मैत्रेय बुद्धविहार शहर वार्ड क्रमांक चार, रमाबाई बुद्ध यारो शहर वार्ड क्रमांक चार, पंचशील बुद्धविहार सहायतानगर वार्ड क्रमांक एक, सुबोध बुद्धविहार बाजारपेठ वार्ड क्रमांक पाच येथून सकाळी आठ वाजता बाईक रॅलीचे आयोजन शांतिवन बुद्धविहार चिचाडपर्यंत करण्यात आले होते. सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत धम्म रॅली आणि झाकीचे आयोजन करण्यात आलेले होते. रॅलीचे उद्घाटन अड्याळ येथील सरपंच शिवशंकर मुंगाटे यांच्या हस्ते करण्यात आले. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता जयंती समारोह उत्सव समितीचे अध्यक्ष अशोक वहाने, कोषाध्यक्ष मुनीश्वर बोदलकर, उपाध्यक्ष प्रकाश दहिवले, सहसचिव गणेश मेश्राम, सहकोषाध्यक्ष विकास टेंभुर्णे, सांस्कृतिक विभाग गौतम जनबंधू, दैनिक माझा मराठवाडाचे विदर्भ संपादक पत्रकार संजीव भांबोरे, पंकज वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य आसिक अंबादे, ग्रामपंचायत सदस्य विपिन टेंभुर्णे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष नरेंद्र अंबादे, गौतम नैतामे, सदस्य सुधीर उके, मयूर खोब्रागडे, रामदास खोब्रागडे, कल्पना जांभुडकर, वर्षा रामटेके, तरुणा डोंगरे, कृतिका डोंगरे, साधना कासारे, दिनेश्वरी वानखेडे, संगीता लोणारे, बानुबाई देशपांडे, अमोल थुलकर, नलुबाई कराडे, सुरेश उके, आशिष मेश्राम, प्रमोद वासनिक यांनी, त्याचप्रमाणे सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि बहुजन बांधवांनी सहकार्य करीत आहेत.